शेतकरी मित्रांनो नमस्कार. गहू उत्पादक शेतकऱ्यांचा मला एक प्रश्न होता की गहू पिकामध्ये जर तणनाशकाचा स्प्रे घेतला आहे किंवा गहू पीक जर पिवळं पडत आहे, अशा वेळेस आपण कोणतं खत व्यवस्थापन तिकडे केलं गेलं पाहिजे किंवा कोणती आपण फवारणी केली गेली पाहिजे, असा प्रश्न त्यांच्या मला होता. तर त्याच प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो शेतकरी मित्रांनो की आपण कोणत्या पद्धतीचं कॉम्बिनेशन घेतले गेले पाहिजे. मेन म्हणजे मी तर तुम्हाला इकडे खत व्यवस्थापन सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये फुटवा जर झाला नसेल ना तर फुटवा सुद्धा होईल आणि तुमचं गहू पीक जर असं पिवळ्या पद्धतीचं पडलेलं असेल ना तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तिथं हिरवेपणा सुद्धा आलेला पाहायला मिळेल. असं एकंदरीत खत व्यवस्थापन मी तुम्हाला सांगतो आणि खत व्यवस्थापन एकदम स्वस्त आहे, जे प्रत्येक शेतकरी करू शकते. ते करण्याची वेळही सांगतो आणि ते कोणते खत आहे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगतो. म्हणून नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ इतर गहू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर सुद्धा करून घ्याल. किंवा जे वेळेस ते फवारणी करत असतात ना तणनाशकाची, त्यानंतर त्यांचं गहू हे पिवळं पडलेलं आपल्याला पाहायला मिळते. तर अशातच बरेचसे शेतकरी तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर आपण पहिली फवारणी करतो. तर पहिली फवारणी कोणती करावी ना याबद्दलचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर, तो बघितला नसेल तर जाऊन नक्की बघून घ्या. त्यामध्ये चांगले मॉलिक्यूल सांगितले जेणेकरून तुम्हाला चांगला फायदा सुद्धा होईल. दुसरं म्हणजे खत व्यवस्थापन कोणतं करायचं. गहू पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करत असताना ज्यावेळेस आपलं गहू पीक साधारणतः 30 दिवसाच्या घरात असेल किंवा एक टिप तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण तणनाशकाची फवारणी करतो आहे, तणनाशकाची फवारणी झाल्याचा 4-5 दिवसानंतर जर आपल्याला पिवळेपणा जाणवत आहे तर अशा वेळेस तुम्ही त्या खत व्यवस्थापनाचा वापर करावा. पण त्याआधी तुम्ही गव्हाला पाणी व्यवस्थापन करून घ्यावं. दुसरं, बरेचसे शेतकरी किंवा पहिलं पाणी व्यवस्थापन करत असाल तर ते करून घ्या, पण पाणी व्यवस्थापन करून झाल्यानंतरच तुम्ही गहू पिकाला जे काही खत व्यवस्थापन करणार आहे ना त्याचा वापर तिकडे नक्कीच करा. तर त्यामध्ये वापर करत असताना आपल्याला काय करायचं आहे, गहू पिकामध्ये जर तुमचा एकंदरीत फुटवा झालेला नसेल किंवा गहू पीक पिवळं पडलं असेल तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी घ्यायचा आहे युरिया. एक म्हणजे प्रति एकरच्या हिशोबाने तुम्हाला एक बॅग या पद्धतीने युरियाची घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला वापर करत असताना झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे. झिंक सल्फेट वापरत असताना 5 किलो या पद्धतीनं घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. तर जर तुमच्या पिकामध्ये फुटवा झालेला नाही आहे, तुमचं गहू पीक पिवळं पडलं आहे ना, तर एकंदरीत हे दोन्ही जे घटक आहे ज्यामध्ये झिंक सल्फेट आणि युरिया हे तुमच्या पिकाला एकंदरीत चांगल्या पद्धतीनं जोमदार वाढ देईल, फुटवा चांगल्या पद्धतीनं करेल आणि हिरवेगारपणा सुद्धा चांगल्या पद्धतीनं तुमच्या गव्हामध्ये झालेली पाहायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही वापर करत असताना या दोन्ही कॉम्बिनेशनचा वापर करू शकता. एकरी 1 बॅग युरिया आणि एकरी 5 किलो झिंक सल्फेटचा. एवढं जरी केलं ना शेतकरी मित्रांनो, तुम्ही गहू पाहू शकता चांगल्या पद्धतीने तुमचा गहू पाहायला मिळणार आहे आणि तुमचं समोरचं येणारं जे काही गव्हाचं उत्पादन आहे ना ते सुद्धा चांगलं येण्यास तिकडून मदत नक्कीच झालेली पाहायला मिळेल. म्हणून तुम्ही गहू पिकामध्ये जर गहू पीक पिवळं पडले असेल तणनाशकाच्या फवारणीनंतर तर तुम्ही हे कॉम्बिनेशन घ्या आणि गहू पिकामध्ये चांगला चांगला फुटवा आणि नक्कीच चांगलं उत्पादन हे घ्या. धन्यवाद.